आमच्या जागेवर बंदर खात्याच्या जागेवर कोण ट्रेसपासिंग करताय सर आम्ही लक्ष सर आता देऊ आणि लक्ष देण्यासाठी तुम्ही असलं पाहिजे ना तुम्हाला वाटतं मी ठेवणार एवढं सोपं आहे का तुम्ही अगर आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायद्याने आणि प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ डम्पर आहे तिथे आणि अनधिकृत डम्पर लावणारे लोक आमच्याच इकडच्या हिंदू समाजाच्या लोकांवर हात उचलतायत आणि मी गप्प बसायचं किती महिने कॉम्पिटिशनला किती महिने उगा खोटं बोलण्यासाठी मला बोलू नका मी फाईन डबल करून टाकेल जे खरं आहे ते सांगा मला पण काय होतं उगाच तर तुम्ही दोन महिने सांगा मोठचे वीस पंधरा दिवसानंतर पावसाळा सुरू होणार आहे शक्य आहे तुम्हाला महिला पासून तुम्ही उशिरा करता त्याच्यामुळे काय होतं हे सगळी मूळ जे आपल्याला याची गरज आहे ते न करता ते इथे सगळं तुम्ही बोटीच्या पार्किंगचा विषय सुरू केलेला आहे पण गाड्यांच्या पार्किंगमुळे आमचे इथे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत ना आता परवा परवा इथे गाड्यांच्या पार्किंगमुळे इथे लपडी झाली मग आता त्याची पण फाईन तुम्हाला लावायची का तुम्ही प्रोजेक्ट डिले केला आहे इथे कायद्याने सुरेशाचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे आणि इकडचा जबाबदार अधिकारी कोण आहे बंदरे खात्याचे कोण बघतो तुमच्या अंडर इथे कोण बघतं का कोण आहे तुम्ही आहे तुम्ही इथे हा तुम्हाला इथे गाड्याची पार्किंगची परवानगी दाखवा मला इथे आपल्या बंदरे खात्याच्या जागेवर एम जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो मला परवानगी दाखवायला होते कशी परवानगी मग गाडी लागते कशी इथे तुमच्याकडे परवानगी आहे ते दाखवा नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो काढा नियम आहे काम आता हे कशासाठी आम्ही करतोय मी यांना काय विचारलं हे बोटिंगच्या पार्किंगसाठी ही जागा आहे बरोबर आहे मग इथे गाड्या कशा लागतात मग लावणाऱ्यापेक्षा जो लावून देतोय त्याला जबाबदार बी धरायचं का ह्याच अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे इथे कायद्याने आणि प्रश्न निर्माण झाला म्हणजे लावणारे आहेत ते आमचे जावं आहेत की कोण काळजी घे म्हणजे काय मुळात का, का लागतात शिस्त नाही मग आम्ही हा प्रकल्प कोणासाठी करतोय इकडला स्थानिक मच्छीमारांसाठी करतोय आणि इथे दादागिरी करणारे लोक कशाला परवानगी द्यायची त्या लोकांना तुमच्या अलगरजी पुणे मुळे इथे लपडी झाली मुलांना आमच्या डोकी फुटली इथे मग जबाबदार कोण तुम्हाला जबाबदार धरायला लागेल ना मग तुम्हाला जेव्हा माहिती मग मा तुम्ही पण परवानगी खालती सांगितलं पाहिजे ना असं होतं का म्हणे कशाला परवानगी दिली आमच मग कशाला गाड्यांची पार्किंग एक पण गाडी दिसली ना त्या गाड्यात पाण्यात टाकून दे मी सगळ्यांच्या बघू आपण काय होतो मी हवा भरण्यासाठी नाही बोलत माझ्या खात्याच्या अधिकारीशी बोलतोय शिस्त लावली पाहिजे ना उद्या आपण एवढे खर्च करून तुम्ही इकडे एवढे जवळपास सत्ता किती सत्तावन्न कोटी कोटी खर्च करणार उदर अगर इथे बेश उद्या इथे बेशिस्त पण येईल मग उपयोग काय एवढे खर्च करून अगर मूळ इकडल्या मच्छीमारांनाच फायदा होत नसेल तर आणि कोणाची दादागिरी सहन करण्यासाठी आम्ही करतोय का इथे काय झालं त्या कोण सांगेल मला इथे पुढे त्या दिवशी लागतं इथे डंपर वगैरे सर्व लागलेले होते पूर्ण हे भरतं डंपरने सगळे वालू इथे डंपर वगैरे असतात आपल्या छोट्या वड्यावाल्यांनी फक्त त्याचा फोटो काढून मग त्यांनी हे केलं तर त्याला इथं त्या डम्परवाल्यांनी मारहाण केली या मुलाचं तर पूर्ण हे फुटलं तर सात ते आठ टाके पडले या चौदा टाके पडले होते साहेब आणि असे दहा ते बारा लोकांना असं किरकोळ असं सगळं जखम झाली होती एवढी मोठी इथं हे झालं मग ती जेव्हा घटना झाली तेव्हा कोण होत ती जेव्हा मारण्याची घटना झाली तेव्हा कोण होत ते होते का तुम्ही होता सर, सर ते रजेवर आहेत सर आपण ही जेव्हा झाली ते होते सर तुम्ही होता ते होते ते होते सर ते होते ना नाही पण सर जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे ना सामूहिक जबाबदारी आहे ना त्यांची आमची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे मग मच्छीमारांचं साहित्य चढलं कचोरे वगैरे ती पहिली चालण्यात आली तिथून सुरुवात झाली जे मच्छीमारांना लागणारे जे साहित्य आहेत जे कचोरे बल मोठीवरती उभे करतात छोटे फायबर चालण्यात आले तिथन सुरुवात झाली त्याची केस आम्ही पोलीस स्टेशनला केली होती तर गुन्हेगारांना जरासुद्धा शिक्षा झाली नाही आज तागेत गुन्हेगार मोकाट फिरताय आमच्या जागेवर बंदर खात्याच्या जा जागेवर फोन ट्रेसपासिंग करताय सर आम्ही लक्ष सर आता देऊ आणि लक्ष देण्यासाठी तुम्ही त्या पदावर असले पाहिजे ना तुम्हाला वाटतं मी ठेवणार एवढं सोपं आहे का तुम्ही अगर आपल्याला आपल्याला अगर आपली जबाबदारी पूर्ण करायला येत नसेल आणि आपल्या बेजबाबदारपणामुळे इथे कायद्याने आणि प्रश्न निर्माण होत असेल तर मी परत संधी कशाला देऊ डम्पर लागतायत इथे आणि अनधिकृत डम्पर लावणारे लोक आमच्याच इकडच्या हिंदू समाजाच्या लोकांवर हात आहेत आणि मी गप्प बसायचं मग कशाला हे भगवे विवे घालून फिरायचे कारण खात्याचा मंत्री म्हणून आणि आम्ही हिंदुत्व सरकार आहे म्हणून भाषणात बोलतो आणि आमची इथे हिंदूच मार खात आहेत तर आम्ही काय करायचो मग पुढे काय करणार सर आम्ही सिक्युरिटी वगैरे आलो नसतो तर चालू असतं जे काय चालू आहे ते <laughs> मारायपर्यंत विषय गेलेलाच आमच्या लोकांना तुमची जबाबदारी तुमच्या लोकांची पण आहे ना सिनियर म्हणून तुम्ही असं कोणालाही आपल्या इथं मग आपण कशाला एवढे लोक सरकारचे पैसे खर्च करतोय अगर अशीच मस्ती करून द्यायची तर सेक्युरिटी एवढ्या मोठ्या लफडा झाला त्या दिवशी दंगल झाले इथे हॉस्पिटल पर्यंत विषय गेले सगळे जबाबदार आपलं खाताय ना पण यांना वर्दी दिली जाते कशाला आणि कशाला सुट्टीवर गेलाय तो काय कारण आहे पण आपण सागर पुढे येतो तुम्ही एक रिपोर्ट तयार करा आपण वरतून काय एकाला तरी गरीब हे करायला वाळू उपसा आज झालेला नाही सर आता एक महिन्यावरती आता जून महिना सुरू झाला की जूनच्या अलीकडे बोटी आमच्या खाडीत येतात खाडीमध्ये जर आता जर हा वाळू उपसा केला नाही तर इथे बोटींचे अपघात होतील आणि जीवित होण्याची शक्यता हरवलेली त्याच्यामुळे खाली उपसा केला जाणार बोलू हे कॉन्ट्रॅक्ट जबाबदारी ना मग कधी करणार सगळेजण करतो करतोय बोललाय हा पण आता वीस दिवसामध्ये वीस दिवसामध्ये आमच्या इकडे पाऊस येणार आहे कणकवलीला काल पाऊस पडला मग कसा करणार तुम्ही मला उद्या सकाळपासून चालू आहे मला मा माहित नाही सुरक्षित हात आली पाहिजे आमच्या बोटेही ना कुठलाही पद्धतीने त्रास झाला त्रास मग आम्ही दुसऱ्या माझ्या मनसेवर फक्त काम करत असताना हे स्थानिक लोक आहेत हे दिवस राहते इथेच राहतात बसायचं यांच्या प्रमुख लोकांशी बोलायचं त्याप्रमाणे काम तुम्ही आज काम करणार निवून जाणार आम्हाला आयुष्य घालवायचं नाही इथे आमच्या पिढ्यान पिढ्या इथेच राहणार म्हणून जे काय असतात सगळ्यांना विश्वासच घ्या आणि करा ना काम क्वालिटीचा झाला पाहिजे कोणाची मला तक्रार आली ना तुम्हाला परत कुठे ना कुठेतरी मला भेटायचं जाईल जाईल मग विषय होता जो वाळू पण साहेब हे काम देखील चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे कारण तिथे जो जिना झालेला आहे स्लोप होता त्या स्लोपमुळे आपल्या सर्व जे मच्छीमारांचं सामान आण करायला व्यवस्थित हे होणार होतं परंतु स्थानिकांच्या या अरेरवीमुळे ते पायऱ्या स्थानिक जवळपास स्थानिक होते त्यांच्या आरेरावी ते चालणार नाही मी काळजी घ्या ना मला कशाला असं तोंड खराब करायला लागत तुम्हाला जबाबदारी दिली आहे